शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. प्रकट महाराष्ट्र.
नमस्कार, प्रकट महाराष्ट्रमध्ये आपले हार्दिक स्वागत. मी लावण्य हुमणे आणि आपण पाहत आहात प्रकट महाराष्ट्र, बातमी तुमची आमची. सत्तावीस गावांना केडीएमसीत राहायचेच नाही. निवडणूक आयोगाला kdmc आयुक्तांनी सांगावे. प्रभाग रचना हरकती सुनावणी दरम्यान खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांची kdmc आयुक्तांकडे मागणी. एएनसी कल्याण डोंबिवली महापालिका प्रभाग रचना संदर्भात दोनशे पासष्ट हरकती आल्याची माहिती kdmc प्रशासनाने दिली होती. मात्र फक्त सत्तावीस गावातून तीन हजार सहाशे बेचाळीस हरकती घेण्यात आल्या होत्या. त्याची दखल घेतली नव्हती असा आरोप करीत कल्याण ग्रामीण सत्तावीस गाव सर्वपक्षीय संरक्षण हक्क संघर्ष समितीच्या नेतृत्वात भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी सुनावणीस हजर राहून आयुक्तांसोबत चर्चा केली. यावेळी समितीची एकच मागणी आहे, सत्तावीस गावे वगळून प्रभाग रचना तयार करण्यात यावी. सत्तावीस गावात निवडणूक घेण्यात येऊ नये अशी मागणी करण्यात आली आहे. यावेळी सत्तावीस गावांचा मुद्दा सर्वोच्च न्यायालयात न्यायप्रविष्ट आहे. याविषयी आयुक्तांनी माहिती दिल्यानंतर आयुक्तांनी या संदर्भात निवडणूक आयोगाला पत्र देत या विषयाची मागणी देणार असल्याचे देखील खासदार एल सुरेश उर्फ बाळ्या मामा म्हात्रे यांनी सांगितले. आमचे प्रतिनिधी शंकर जाधव.
आणि आज या ठिकाणी आहे ना दोनशे चौसष्ट हरकतींचा जो विषय होता, परंतु प्रत्यक्षात ते सिद्ध झालं की तीन हजार सहाशे बेचाळीस हरकती आहेत आणि ते मान्यही झालं. सगळ्यात पहिलं तो विषय होता आणि दुसरा विषय असा होता, या अगोदर सत्तावीस गावगटांचा जो विषय होता, ज्या गावांची प्रभाग रचना ही कंप्लीट वेगळी होती, परंतु यावेळेस ओव्हरलॅपिंग झाल्यामुळं बऱ्याच गावं किंवा बराच मूळ जी महानगरपालिका होती त्यांची देखील काही भाग हा त्या सत्तावीस गावगटात समाविष्ट केलेला आहे. तर भविष्यात हा विषय सुप्रीम कोर्टात पेंडिंग आहे आणि जर सुप्रीम कोर्टातून तसा निर्णय लागला तर भविष्यात तो प्रॉब्लेमॅटिक विषय होईल. आणि ही गोष्ट आमच्या सगळ्या मंडळींनी लक्षात आणून दिली आयुक्त साहेबांच्या आणि त्यांनी ते मान्य केलं आणि तशा प्रकारची प्रोसिजर किंवा तशा प्रकारचं हे निवडणूक आयोगाला ते देतील अशा प्रकारचे त्यांनी शब्द देखील दिला. ह्यावर त्यां-, त्यांनी मान्य केलं की ते झालेलं आहे, ते चुकीचं झालेलं आहे आणि तशा प्रकारचं ते निवडणूक आयोगाला पत्र देखील देणार आणि कळवणार देखील.
आपण जर बघितलं तर संघर्ष समिती ही नेहमी भांडताना दिसते सत्तावीस गावांकरता. मात्र मागच्या वेळी जेव्हा आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस होते त्यांनी आश्वासन दिलं होतं, मात्र जो वाढीव प्रभाग रचनेचा जो निधी आहे तो आला नाही आणि विषय जो आहे हा प्रलंबित ठेवलेला, यावर आता आपण काय तोडगा काढणार आहोत?
नाही बघा, जे सत्तावीस गावगटाचा विषय होता, आमच्या रमेश दादांनी खूप चांगलं सांगितलं का ऑलरेडी त्यांना ज्या हव्या असलेल्या सोयीसुविधा ह्या मिळत नव्हत्या, अगोदरही मिळाल्या नाही, आत्ताही मिळत नाही आणि त्यामुळे साहजिकच त्यांच्या सगळ्यांची इच्छा आहे की आम्हाला ह्या महानगरपालिकेपासून दूर ठेवा, वेगळं करा, आमची वेगळी महानगरपालिका बनवा ना, ही त्यांची मागणी आहे, ही रास्त मागणी आहे.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका बरं का.